राजेश भावसार, चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सर्च.
8 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास महापालिकेवर मोठा हंडा मोर्चा. नगरसेविका इंदुबाई नागरे. भर पावसात प्रभाग क्रमांक 10 महिला पाण्यापासून वंचित, कमी व अनैतिक पाणीपुरवठा. सप्तशृंगी मंदिर परिसरात महिला पाण्याअभावी त्रास. तर गेल्या अनेक दिवसापासून सप्तशृंगी मंदिराजवळी घरांमध्ये कमी दाबाचा पाणीपुरवठा होतो व कधी होतच नाही. मागे वेळी प्रशासनाने त्यांनी आश्वासन दिले होते, पाणीपुरवठा सुरळीत चालू होईल. नंतरच्या काही काळ हा पाणीपुरवठा सुरळीत चालू झाला होता, परंतु आता 1 ते 1.5 महिन्यापासून पाणीपुरवठा सुरळीत होत नाही. त्यामुळे आश्वास देऊन सुद्धा परिस्थिती जशास तशी आहे. त्यामुळे महानगरपालिकेवर महिलाचा मोठा मोर्चा नगरसेविका इंदुबाई नागरे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर नेण्यात आला. त्यावेळेस प्रभाग क्रमांक 10 मधील सप्तशृंगी देवी मंदिर परिसरातील मोठ्या प्रमाणावर महिला सातपूर विभागीय अधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केले व महिलांनी मोठ्या घोषणा देत 2 दिवसांनी पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास महापालिकेवर मोठा हंडा मोर्चा नेण्यात येईल. परिसरातील नागरिक व महिला सांगितले, पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवावा असा महिलांनी आग्रह धरला होता. त्यावेळेस विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांनी प्रश्न कायमस्वरूपी सोडवू असे आश्वासन दिले.
9 वाजता सोडतात, 9चं पाणी 11-12च्या पुढं पाणी येतं.
आणि महिन्याला पहिला पाणी
आम्ही स्वतः जिडं आणि तयार होतं तिडं जाऊन पाहून आलो. 2 दिवस पाणी आलं आणि मग तुमच्या पाईपलाईन सडल्या तर त्यांना नवीन पाईप पाहिजे. त्यांचं म्हणणं असं आहे. आम्हालाच का अडचण?
याच एरियामध्ये प्रॉब्लेम आहे, बाकी कुठे प्रभागात पूर्ण पाण्याचा काय विषय नाही. सप्तशृंगी देवी मंदिर आणि शनी मंदिर परिसर
पाणी नाही, पाणी येतं.
त्याच्या मागच्या गल्लीत पहाटे 5 पासून दुपारी 3 पर्यंत पाणी उपलब्ध राहतं. का हे लोक बिलं भरती नाही का? का घरपट्ट्या भरती नाही? यांच्यावर का बरं अन्याय?
9 वाजेचं पाणी सोडताना ते पाणी 11-12 वाजता पाणी येतं.
दिवस महिना पाणी एकदम सुरळीत आलं. फक्त सप्तशृंगी देवी मंदिराचा इकडचा वरचा परिसर आहे साईनाथ हॉस्पिटल तिथपर्यंत ओके आला. त्याच्यानंतर त्याच्याच मागच्या यांचा दुसरा शनी मंदिराचा भाग, नवजीवन हॉस्पिटल, शनी मंदिर आणि बुद्ध विहार.
त्यांना नोटिंग करून घेऊ. नोटिंग करा, नोटिंग करा, नोटिंग करा.
वरचा जो परिसर आहे सप्तशृंगी देवी मंदिर तिथला झाला सॉल्व. परंतु जेव्हा आम्ही गणेशोत्सवामध्ये प्रत्येक मंडळांना भेटी दिल्या, प्रत्येक महिलांच्या अडचण, तिथं शनी मंदिरापासून बेनिवाल स्वीटचा जो खालचा परिसर आहे, नवजीवन हॉस्पिटल, तिथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे तसाच आहे, तो काही सॉल्व्ह झाला नाही. परंतु आता सणासुदीचे दिवस होते, काही नवरात्रोत्सव दसरा झाला, आता बाय इतके अक्षरशः म्हणजे नाकीनो आलेले. आता कोणीतरी तिथं जाणीवपूर्वक सम लेवलचे डिस्टर्ब करून टाकतं आणि वॉलमनचा दोष नाही याच्यात, वॉलमनचा काही दोष नाही. वॉलमन प्रॉपर माणसं आहे ते.
त्यांचं काय
वॉलमन जाधव आणि पवार त्यांचा दोघांचा काही जिथून पाणी फिल्ट्रेशन मधून इकडं आठवता
तिथून पाणी तुमचं हे होतं. फिल्ट्रेशन प्लांट बरोबर.
तिकडं दोष आहे.
तिथं सब लेवलची जर आकडा खाली वर झाला तर हो, शिवाजीनगर तिथून.
आपलं शिवाजीनगर तिथून येतं ना पाणी? मी धारणकर साहेबांशी बोलतो.
हो.
त्याच्यानंतर खूप वेळा सांगितलं, मागं पण पत्र दिलं, पाणी पुरवठ्याची तिथं 20 वर्षापूर्वीच्या लाईन टाकलेल्या आपल्या नवीन पाईपलाईन मंजुरीसाठी. आता आज परत
या सर्व महिलांना घ्या.
इकडे बाकी, इकडे या, बाकी त्या साईडला जा. तुम्ही त्या साईडला जा, त्या साईडला जा बाकी.
या या इकडे या.
या मावशी, इथं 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 उभं. इकडे
महिलांसाठी त्याच्यामुळे काय तरी कळकळीची विनंती.
थांबा, हे बघायचं.
बहिणींना मी आश्वासित करतो तुमचा आता जाऊ द्या. 3/10/2024-25 रोजी माजी नगरसेविका श्रीमती इंदुताई सुदाम नागरे या स्वतः त्यांच्या प्रभाग क्रमांक 10 10 ना, शनी मंदिर, नवजीवन हॉस्पिटल परिसर तसंच सप्तशृंगी देवी मंदिर परिसर, अशोकनगर येथे कमी दाबाने पाणी, कमी दाबाने येते पाणी, कमी दाबाने पाणी,
10.
थांबा.
कमी दाबाने पाणी येत असल्याने त्यांनी आज सर्व महिला व पुरुष यांच्या समवेत विभागीय अधिकारी कार्यालयामध्ये धरणे आंदोलन केले. तर मी त्यांना आश्वासित करतो का तुमचं पाण्याचा प्रॉब्लेम हा 8 दिवसात मी सॉल्व करतो. तसं असेल तर वरिष्ठांना हे करून, वरिष्ठांच्या कानावर घालून मी जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर पाण्याचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व करून देतो.
महिलाचं म्हणणं असं आहे बा, तुम्ही आता फक्त 8 दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करणार?
हां. नाही, कायमस्वरूपी, कायमस्वरूपी पाहिजे. 8 दिवस नाही, 8 दिवसाचा तुम्हाला म्हणजे वेळ लागेल. टेक्निकल आहे काय, समजा पाईपलाईन बदलायची प्रॉब्लेम आहे.
कायमस्वरूपी आम्ही नाही तर बंद करतो, परत ते तेच झालं.
त्यावेळेस कोण अधिकारी होते ताई?
सर.
माहिती का?
हो सर, मागील दोन, हो मावशी थांबा. मागील 2-3 महिन्यापूर्वी हे संपूर्ण नगरसेवक फिल्टरेशन प्लांटवर गेले होते. तिथं गेल्यानंतर त्यांनी पाण्याची पातळी पाहिली आणि नंतर 8 दिवस सुरळीत पाणी राहिलं. त्या 8 दिवस राहिल्यानंतर पुन्हा असा प्रॉब्लेम येण्याचं कारण काय?
नाही, मी तिथं प्रत्यक्ष व्हिजिट मारतो. तिथं पाणी वितरण होतं. जर पाण्याची टाकी वाटलं तर त्या अधिकाऱ्यांना आम्ही आदेशित करू किंवा त्यांच्या वरिष्ठांना सांगू, जी पाण्याची लेवल आहे तुमची, जी म्हणजे नेहमीप्रमाणे जी असती त्याप्रमाणे ती लेवल ठेवावं, जेणेकरून सर्वांना पाणी व्यवस्थित मिळेल.
हे तर मी पण बोलले होते.
पण मग ते कमी मावशी, अहो थांबा ना 2 मिनिटं.
बोला
हे पाण्याची पातळी कमी जास्त होण्याचं कारण काय?
ते आता ते टेक्निकल प्रॉब्लेम तिथं विचारावं लागेल मला. जिथं जे फिल्ट्रेशन प्लांटला जे अधिकारी कर्मचारी आहे त्यांना विचारावं लागेल.
ओके, ठीक आहे, thank you. बोला.
पाणी आलं त्याचं म्हणणं असं आहे, पाणी नाही. कमी आहे, कमी एवढं.
ते बी काय करणार?
एक मिनिट थांबा.
आज प्रभाग क्रमांक 10 मधील शनी मंदिर परिसर, सप्तशृंगी देवी मंदिर परिसर, नवजीवन हॉस्पिटल परिसर आणि साईनाथ हॉस्पिटल परिसर या ठिकाणचा पाणी पुरवठा गेल्या 2 महिन्यापासून विस्कळीत होता. मागच्या वेळेस नगरसेविका इंदुबाई नागरे यांच्या उपस्थितीत आम्ही फिल्ट्रेशन प्लांट येथे आंदोलन केले. तिथं गेले असता पाण्याची जी समची लेवल आहे, प्रभाग क्रमांक 10चा जो स्टोरेज साठा आहे, समची लेवल नसल्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत होता. परंतु तिथे आम्ही आंदोलन केल्यामुळे तो काही दिवस पाणी पुरवठा सुरळीत झाला होता. 15-20 दिवस रेग्युलर पाणी सुस्थितीत आले. परंतु गणेशोत्सव झाले, त्याच्यानंतर आता नवरात्रोत्सव, काल दसरा पार पडला. काल दसरा असताना या सर्व माझ्या माता भगिनींना पाण्यासाठी मुकावं लागलं. त्यांनी आज परत सकाळी काल आम्हाला सांगितलं का पाणी नाही. आज आम्ही ताबडतोब महानगरपालिकेच्या अधिकारी, विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे का या महिलांना वारंवार त्रासाला सामोरं जावं लागतंय, महिलांची मोठी अडचण होते. परंतु महापालिका प्रशासन हे काही मुजोर अधिकारी आहे, काही काही अधिकारी जाणीवपूर्वक जी समची लेवल असते तिथं जे वितरण जो साठा असतो तिथं जाणीवपूर्वक तिथं हेळसांड करून प्रभाग क्रमांक 10च्या काही नागरिकांना वेठीस धरताय. तर काही असे अधिकारी त्यांचे पण आम्हाला काही नावं कळाले, तर आम्ही आज आयुक्त मॅडमांना त्या अधिकाऱ्यांची नावं देऊन हे जे समची जी लेवल आहे कमी जास्त करतात त्या अधिकाऱ्यांवर पण कठोर कारवाई करायला लावली आहे. आमचं महापालिकेला एकच सांगणं आहे की आमच्या प्रभाग क्रमांक 10चे नागरिक असो किंवा सातपूरचे कुठलेही नागरिक असो, माता भगिनी यांना कुठल्याही पाण्यापासून वंचित राहता कामा नये. शनी मंदिर परिसर आहे किंवा आपलं सप्तशृंगी मंदिर परिसर आहे, या ठिकाणी गेल्या 20-25 वर्षापूर्वीच्या पाईपलाईन आहे, त्या असल्यामुळे त्या जीर्ण झालेल्या आहे. मागं आम्ही प्रशासन असल्यामुळे निधीची चणचण भासते, तर आम्ही दोनदा आयुक्त मॅडमांना पत्र पण दिलेले आहे का तिथं त्वरित आपण 6 इंची किंवा 8 इंची मोठी पाईपलाईन कायमस्वरूपी टाकण्यात यावी व यांना कायमचा पाण्यातून मुक्तता मिळावी असं यांना आग्रह पण केला. आज परत आम्ही सर्व नागरिकांच्या समेत निवेदन दिलेले आत्ता पण, आणि विभागीय अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासित केले की येत्या 8 दिवसाच्या आम्ही तुमचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावतो असं सांगितले. परंतु आता आमचं हे शेवटचं आंदोलन आहे. 8 दिवसात जर हा पाणी प्रश्न मार्गी लागला नाही आणि लवकरात लवकर येत्या 1-1.5 महिन्याच्या आत महापालिका प्रशासनाने तिथे नवीन पाईपलाईन जर मंजूर केली नाही तर संपूर्ण प्रभाग क्रमांक 10 मधले तिथले जो हंडा मोर्चा आणि जेवढा संपूर्ण परिसर आहे, सप्तशृंगी देवी मंदिर परिसर, नवजीवन हॉस्पिटल, बुद्धविहार, त्याच्यानंतर साईनाथ हॉस्पिटल, हे आजूबाजूचा जेवढा पण जो गट नंबर असेल, आज इथं फक्त 50च महिला आंदोलनासाठी आलेले आहे. मोठं 500-1000 लोकांचे आंदोलन घेऊ आणि हे महापालिकेला मोठं आंदोलन हे त्याची सर्वस्वी जबाबदारी महापालिकेची असेल अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रभाग 10 मध्ये 6 महिन्यापासून पाणी जर मिळत नाहीये, असंच माग पाणी पिल्यांवर आम्ही गेलो तर आमचं पाणी 8 दिवसात सुरळीत आलं, त्याच्यानंतर आलं नाही. आता एवढ्या नवरात्राचा उत्सव होता तरी पाणी नाही आहे त्यांना. मग माता बहिणीला पाणी नाही आहे, पूरग्रस्त बऱ्याच ठिकाणी चालू आहे ना. आता पावसाळा नसता उन्हाळा असता तरी आपल्याला म्हणता आला असता पाऊस धरणात पाणी नाही आहे, महिला समजून घ्या. त्या जर जहार विकत आणून जर पाणी जर विकत घेते, मग हे पाणी जर न तुमचं जर हे नसलं, असं जर नसलं तर आम्हाला पाईपलाईन नवीन पाहिजे. 10 दिवसात जर पाणी असलं तरच, नाही तर आम्ही इकडं आंदोलन 100-200 महिला इकडे येऊन बसणार आहे आणि पाण्याचे हंडे घेऊन येणार आहे रिकामी.
आंदोलन करतो. आमच्या नगरसेविका असेल यांना हाताशी धरून नगरपालिकेला अनेक वेळेस निवेदन दिलं, तेवढ्यापुरतं तेवढा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, पण नंतरून 4-5 दिवसानंतर जे आहे ते आहेत. पण आता एक वेळ अशी आलेली का काल आमच्या इथे दसरा असून सुद्धा आम्हाला विकतचं पाणी प्यावं लागलं. तर ह्या नगरपालिकेचं आम्ही करायचं का? आम्ही टॅक्स का भरतो? आम्ही पाणीपट्टी कशासाठी भरतो? आम्ही बाहेरून जर का आम्हाला जार आणूनच पाणी प्यायचं असेल तर आम्ही यांना पाणीपट्टी देणार नाही ना. कायमच यांना निवेदन द्यायचं, हे फक्त तात्पुरतं आम्हाला त्याच्यावर निवेदन का सोल्युशन देता, परत जो प्रॉब्लेम आहे तो आहे. ह्या नाशिक शहराने अनेक जिल्ह्यांना पाणी दिलं, पण त्या स्वतः नाशिक जिल्ह्यात जो धरण आहे, धरणाच्या बाजूला असलेल्या विभागात जर का पाणी नाही आहे तर मग त्या धरणाचा आम्हाला फायदा नाही ना. जर का पूर्ण नाशिक जिल्ह्यात तुम्ही नदीला पाणी सोडताय, बाहेरच्या जिल्ह्यांना पाणी भेटतंय. आता आमचा चौक जो आहे, आमचा चौक सोडून बाकीच्या चौकांमध्ये आता काही काही ठिकाणं असे का तिथं 2-2 टाईम पाणी येतं, पण आम्हाला एक टाईम पाणी येतं. 9 ते आमचा 1 वाजेचा पाण्याचा टाईम आहे. आमच्या इकडे ते 9ला पाणी सोडतात, ते पाणी आमच्याकडे 11ला येतं. 11ला जर का तुम्ही एक हंडा भरायला लावता तर तो भरायला 11:30 वाजता आहे. तर ज्यांच्या घरात मोठी फॅमिली त्यांनी घरातलं पाणी भरायचं कसं? तर आमचा हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा म्हणून आम्ही आज आमच्या इंदुताई नागरे यांच्याकडे गेलो असताना त्यांनी आम्हाला सांगितलं का आपण तिथे जाऊन तिथे काय असेल ते बघू. तर आज आम्हाला इंदुताईंनी या ठिकाणी आमच्यासोबत येऊन आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. मी आमच्या सर्व चौकाच्या वतीने मी बाईचे आभार मानतो की बाई आपण तू आमच्यासाठी या ठिकाणी वेळ काढून या ठिकाणी आले. ते आम्हाला पण बरोबर वाटत नाही का आज बाईची तब्येतसुद्धा चांगली नाही राहत, तरी बाई आमच्यासाठी येऊन इथे 2 तास जर का इथं धरणे आंदोलन करते, तर या नगरपालिकेला थोडीफार या गोष्टीची लाज वाटली पाहिजे तर आपल्याकडे एक वयोवृद्ध महिला येऊन आपल्याकडे आंदोलन करते, तर आपण याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतली पाहिजे. तर माझी नगरपालिकेला सुद्धा हात जोडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ॲक्शन घेऊन आम्हाला पाण्याचा आमचा प्रॉब्लेम सुरळीत करून द्यावा.
आमच्या इथं पाणी 9 वाजता येतं. ते 9चं पाणी आम्हाला सोडतात तिकडनं 9ला, पण ते पाणी कधी येतं 11-12 वाजता आमच्या नळाला पाणी, ते पण एकदम करंगळी सारखी धार येते, पाणीच येत नाही. किती पण
काय आता आता काय चर्चा झाली तुमची?
तेच नवीन पाईपलाईन पाहिजे आम्हाला. नवीन पाईपलाईन शिवाय आम्हाला पाणी येणार नाही. जुनी पाईपलाईन आहे त्याच्यातनं ते खराब झालेली.
खराब झाली.
सारखा सारखा तोच प्रश्न आहे. नागपंचमीच्या वेळेस पण बायांनी हे केलं, तेव्हा पण बोलले का होईल तुमचं काम, पण नाही झालं आमचं काम. प्यायपुरते दोन दोन हंडे पाणी येतात, नंतर बायांना दिवसभर पाण्याच्या मागेच फिरावं लागतं, अशी गंमत आहे. आणि जारचं पाणी वापरताय, धरणात एवढं जर पाणी पडलेलं आहे तुमच्या, तुम्ही जर याला गोदावरीला सोडताय तर आम्हाला का देत नाही पाणी?
बापू बोल, घ्या इकडे बापू.